नमस्कार. तर आपण आज बघणार आहोत की संधी. तर संधी म्हणजे काय? तर संधी म्हणजे एका पुढे एक येणाऱ्या जवळजवळचे वर्ण एकत्र होण्याच्या प्रकारास संधी असे म्हणतात. काय? एका पुढे एक येणाऱ्या जवळजवळच्या वर्णाचे एकत्रीकरण होणे त्यास संधी असे म्हणतात. तर मग आता संधीचे किती प्रकार आहे? तर संधीचे प्रकार आहेत तीन. कोणते कोणते? स्वर संधी, दोन व्यंजन संधी आणि तीन विसर्ग संधी. तर मग आपण आता बघूया की स्वर संधी म्हणजे काय. स्वर संधी. स्वर संधी म्हणजे ज्या संधीमध्ये मागील व पुढील असे दोन स्वर एकत्र होतात त्या स्वर असे म्हणतात. मग उदाहरणार्थ हिम अधिक आलय बरोबर काय? हिमालय. परत देव अधिक आलय बरोबर देवालय. ग्रंथ अधिक आलय ग्रंथालय, विद्या अधिक आलय विद्यालय. असंच म्हणजे तर काय, स्वर संधी म्हणजे काय? तर स्वर संधी म्हणजे ज्या संधीमध्ये मागील व पुढील दोन स्वर एकत्र होतात. आता इथं हिम, इथं कोणता स्वर आहे शेवटी? अ. मग हा हा अ आणि हा हे एकत्र झाले, हिम अधिक आलय हिमालय, हे दोन्ही स्वर एकत्र झाले म्हणून आपण काय घेणार याचा? हिमालय. ग्रंथ अधिक आलय ग्रंथालय. तर ही झाली स्वर संधी. परत एकदा सांगतो की ज्या संधीमध्ये मागील व पुढील असे दोन स्वर एकत्र होतात त्यास स्वर संधी असे म्हणतात. आता दुसरी संधी बघूया आपण, व्यंजन संधी. व्यंजन संधी. तर व्यंजन संधी म्हणजे काय? ज्या संधीमध्ये पहिला वर्ण आणि ज्या संधीमध्ये पहिला वर्ण व्यंजन असतो व दुसरा वर्ण स्वर किंवा व्यंजन असतो त्यास व्यंजन संधी असे म्हणतात. उदाहरणार्थ चित अधिक आनंद बरोबर चिदानंद. चित अधिक आनंद चिदानंद. म्हणजे आता काय आहे, पहिला वर्ण व्यंजन आणि दुसरा वर्ण स्वर किंवा व्यंजन असतो त्याला व्यंजन संधी म्हणतात. मग आता इथे त हा हे व्यंजन आहे आणि आ हा स्वर आहे, ह्याच्या जागी जर दुसरा सुद्धा स्वराच्या जागी व्यंजन सुद्धा असलं तरी त्याचं काय होतं, व्यंजन संधी होती त्याची. व्यंजन संधी म्हणजेच काय, पहिला वर्ण व्यंजन असणं आणि दुसरा वर्ण स्वर किंवा व्यंजन असणं त्यास व्यंजन संधी असे म्हणतात. ह्याच्यात अजून एक उदाहरण आहे, सत अधिक आनंद सदानंद. सत अधिक आनंद सदानंद. आता तिसरी संधी आहे, तिसरा संधीचा प्रकार आहे विसर्ग संधी. तर विसर्ग संधी म्हणजे काय? ज्या संधीमध्ये पहिला वर्ण, ज्या संधीमध्ये पहिला वर्ण विसर्ग असतो व दुसरा वर्ण व्यंजन किंवा स्वर असतो त्यास विसर्ग संधी म्हणतात. काय? ज्या संधीमध्ये पहिला वर्ण विसर्ग असतो व दुसरा वर्ण स्वर किंवा व्यंजन असतो त्यास विसर्ग संधी असे म्हणतात. उदाहरणार्थ पुनः अधिक आगमन. पुनरागमन. परत रामः अधिक जयती, रामः अधिक जयती बरोबर रामो जयती. तर आपण हे बघितलं की आता संधी बघितली आपण, स्वर संधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी, हे झाले संधीचे प्रकार. तर याच्यासाठी काही आवश्यक नियम आहे, तर आपण ते बघू आता. तर याच्यासाठी आवश्यक नियम पाहिला तर नियम, तो नियम काय आहे तर गुण. गुण. तर गुण काय आहे की ए, ओ, अर आणि अल.
यांना काय म्हणतात? गुण म्हणतात. कोणते कोणते गुण? ए, ओ, अर, अल हे काय आहे? गुण. उदाहरणार्थ तृ, तर, क्लू, कल्प, भीद, भेद आणि मुद, मोद. तर आपण पहिला नियम बघितला की गुण, गुण कोणते कोणते? ए, ओ, अर, अल हे गुण आहे. तर मग तृचा तर होतो, अर म्हणजे तृचा तर होतो, क्लूप चा कल्प होतो, अल म्हणजे क्लूप चा कल्प होतो, भीद चा भेद होतो म्हणजेच ए, भीदचा भेद, मुदचा हा मोद होतो म्हणजेच ओ. तर आपण दुसरा नियम बघू, वृद्धी. वृद्धी. तर वृद्धी कोणकोणते आहे? ऐ, औ, आर आणि आल. ह्या काय आहे? ह्या वृद्धी आहे. कोणत्या कोणत्या? ए, ऐ, औ, आर, आल. त्याला वृद्धी असं म्हणतात. उदाहरणार्थ मग रमचा राम, रमचा राम, ईश्वरचा ऐश्वर्य, उदारचा औदार्य, आणि कृचा कार्य. समजलं? ऐ औ आर आल हे काय आहे? हे वृद्धी आहे. मग रमचा राम झाला, ईश्वरचा ऐश्वर्य झाला, उदारचा औदार्य झाला आणि कृचा कार्य झाला. आता तिसरा नियम आहे ह्याच्यात आदेश. आदेश म्हणजे काय? एका वर्णाच्या जागी दुसरा वर्ण येतो त्यास आदेश असे म्हणतात. आदेशा शत्रुवत भवंती. काय तिसरा नियम? आदेश. तर मग आदेश म्हणजे काय? आपण बघितलं की एका वर्णाच्या जागी दुसरा वर्ण येतो तेव्हा त्यास आदेश असे म्हणतात. आदेशा शत्रुवत भवंती. आदेशा शत्रुवत भवंती. तर मग काय? आदेशा शत्रुवत भवंती. मग हे गुण आणि वृद्धी काय? हे आदेश आहे. उदाहरणार्थ अति, अधिक अंत, अति अधिक अंत बरोबर अत्यंत. परत मनु अधिक अंतर बरोबर मन्वंतर. मनु अधिक अंतर मन्वंतर. आता याचा चौथा नियम आहे आगम. आगम म्हणजे काय? मध्येच एखाद्या वर्णाची भर पडणे यास आगम असे म्हणतात. आगमा मित्रवत भवंती आणि इथं आदेशा शत्रुवत भवंती. म्हणजे आपण काय करतो आता, हा आदेश काय करतो, जर इथं एखादा वर्ण आला तर त्याच्या जागी हा दुसरा घेतो. हा जो मित्र आहे हा मित्र याला काढून टाकतो. हा जर अमित्र असेल त्याचा तर हा अ ला काढून हा तिथं य घेतो. म्हणून इथं म्हणलं जातं की आदेशा शत्रुवत भवंती. मित्राला काढून टाकतो म्हणजे मित्राला काढून टाकून दुसऱ्याला घेतो, म्हणजेच आदेशा शत्रुवत भवंती. आणि आगम काय करतो, मध्येच अजून एक दुसऱ्याला घेतो, जसा आहे तसाच ठेवतो तो, पण अजून एकाला घेतो, म्हणूनच आगमा मित्रवत भवंती. आगमा हा मित्रवत भवंती.
समजलं का? आगम काय करतो? आता उदाहरण घेऊ आपण. कर अधिक तो बरोबर करीतो. मग इथं आगम काय आला? इथं आगम हा ई आला. म्हणजे आगमनी कोणाला काढून टाकलं का? नाही. र बी तसाच ठेवला, तो बी तसाच ठेवला. अजून कोणाला घेतलं त्यांनी? तर ई ला घेतलं. म्हणून आगमा मित्रवत भवंती. दुसरं उदाहरण बघू आपण. स्व अधिक छ बरोबर स्वच्छ. इथं काय आगम आला? इथं च हा आगम आला. आगमनी काय केलं? स्व बी तसाच ठेवला, छ बी तसाच ठेवला, मध्ये अजून एकाला घेतलं. कोणाला घेतलं? मध्ये च ला घेतलं. म्हणजे इथं काय आला? च हा आगम आला. म्हणूनच आगमा मित्रवत भवंती. तर आपण आता पाचवा नियम बघू की यनादेश. कोणता आहे पाचवा नियम? यनादेश. तर यनादेश म्हणजे काय? ऱ्हस्व किंवा दीर्घ, ई उ रु ऋ. यनादेश काय? तर ऱ्हस्व किंवा दीर्घ, ई ई उ ऊ, परत रू.
रू आणि रू यांच्या ठिकाणी अनुक्रमे य व र ल असे आदेश होतात. यालाच यणादेश म्हणतात. म्हणजे हे ई आणि ई याच्या जागी काय होतो? य होतो. हा उ आणि उ याच्या जागी काय होतो? व होतो. हा रू आणि हा रू याच्या जागी काय होतो? र होतो. आणि हा रू याच्या जागी काय होतो? ल होतो. यालाच काय म्हणतात? यणादेश म्हणतात. उदाहरण घेऊ आपण. अति अधिक उत्तम, अति अधिक उत्तम अत्युत्तम. म्हणजे काय झाला? इथं कोणता? इथं ई होता, अति, शेवटी काय होता? ई होता. तर त्या ईचा काय झाला इथे? य झाला. म्हणजेच अति अधिक उत्तम अत्युत्तम. मग हा इथला ई यांनी काढून टाकला, मग तिथं काय झाला? अत. मग अत अधिक अत, मग त्याच्यात त्यांनी य घेतला, ईच्या जागी य घेतला गेला. मग काय झालं? अत्य. मग अत्य अधिक उत्तम अत्युत्तम, बरोबर. अजून एक उदाहरण बघू आपण. अनु अधिक एशन बरोबर अन्वेषण. आता इथे उ उ होता, शेवटी काय होता? उ. मग उचा काय केला यांनी? व केला. अनु अधिक एशन बरोबर अन्वेषण. समजलं? तर याचा सहावा नियम आहे संप्रसारण. आता संप्रसारण म्हणजे काय? तर यणादेशचा उलट संप्रसारण.
इथे काय होतो? ई ई चा य होतो, उ उ चा व होतो, रु रु चा र होतो किंवा रू चा ल होतो. आणि मग संप्रसरणामध्ये काय होतं मग? कधी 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 य, व, र आणि ल, य, व, र, ल यांच्याबद्दल काय होतात? आदेश होतात. कोणते आदेश होतात? तर यचा ई होतो, वचा उ होतो, रचा रू होतो आणि लचा रू होतो. समजलं? उदाहरण घेऊ आपण. यज, यज अधिक ती, यजती. तर मग यज अधिक ई काय होणार? इष्टी होणार, यजती नाही होणार. इष्टी. यज अधिक ती, इष्टी. परत वच अधिक ती, उक्ती. उक्ती म्हणजे सांगणे. तर मग इथं काय झालं? यच्या ठिकाणी ई आला, याच्या ठिकाणी काय आला? ई आला. आणि वच्या ठिकाणी उ आला. मग आणि हे पुढे मग आदेश झालेले आहे, ते आपण आता उद्या बघणार आहोत. तर मग आज आपण इथंच थांबूयात.